नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बेसिक दाराचे तोरण कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर आता पुढच्या आठवड्यामध्ये पाडवा आलेला आहे आणि पाडव्याला सगळ्यांना आपल्या घराला सजवायचे आहे. तर त्यासाठी आपण हे पाडवा स्पेशल तोरण बघणार आहोत. हे तोरण बनवायला अगदी सोपे आहे आणि दिसायला खूपच सुंदर दिसते. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर हे तोरण आवडले तर तुम्ही करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण दाराचं हे खूप सुंदर पण खूप सोपं असणारं तोरण कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर आज आपण जे तोरण बघणार आहोत ते अगदी बेसिक लेवलचं आहे. यानंतर आपण थोडंसं ॲडव्हान्स किंवा थोडंसं अवघड असं तोरण इथून सुरुवात करणार आहोत. तर आधी आपण या बेसिक तोरणापासून सुरुवात करूयात. आपल्याला दाराचं जे तोरण आहे ते साधारण आपल्याला 3 फूट बनवावं लागतं. 3 फूट म्हणजेच 90 सेंटीमीटर आणि 90 सेंटीमीटरसाठी हे जे मी मधले राऊंड घेतलेले आहेत ते साधारण हे राऊंड साधारण मी 70 ते 75 घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या दाराचं मापही घेऊन हे करू शकता. त्याचप्रमाणे आपण हे पॉम्पॉम्सही इथे वापरलेले आहेत. तर आता या सगळ्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आपण आधी बघून घेऊयात. यासाठी आता मी इथे लाल आणि पिवळ्या रंगामध्ये हे तोरण बनवलेलं आहे. तर आता हे तोरण आपण 3 रंगांमध्ये बनवू शकतो. तर इथे मी वेगळे रंग घेतलेले आहे, गुलाबी, पिवळा आणि जांभळा रंग. त्याचप्रमाणे 6 नंबरचे मोती घेतलेले आहेत. 6 नंबरचे गुलाबी मोती, गोल्डन कलरचे मोती आणि पिवळे मोती. आणि आपण इथे हे कॅप्स लावलेले आहेत. तर ह्या कॅप्स मी इथे राऊंड शेपच्या घेतल्या होत्या. इथे मी फुलांच्या शेपच्या ह्या कॅप्स घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे याला गोंडे किंवा पॉम्पॉम्स असं म्हणतात आणि हे मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही इझिली अवेलेबल होतील. आता आपण जे तोरण अडकवण्यासाठी ही जी रिंग वापरलेली आहे ही सुद्धा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते. ह्या 2 रिंग मी एका तोरणासाठी घेतलेल्या आहेत. सुई घेतलेली आहे आपली नेहमीची कॉमन 7 नंबर किंवा 6 नंबरची, कात्री घेतलेली आहे आणि धागा घेतलेला आहे 50 नंबरचा डबल. आता 50 नंबरचा आपण इथे डबल धागा वापरणार आहोत. ते मी तुम्हाला जेव्हा शिकवेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन. आता आपण सुरुवात करूयात की हे सुंदर तोरण बनवायचं कसं. आता इथे मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे. धागा आपला 50 नंबरचा असणार आहे आणि 50 नंबरचा डबल धागा. 50 नंबरचा डबल धागा का असणार आहे तर आपले जे हे गोल्डन कलरचे मोती असतात ह्यांचे जे म्हणजे हे जे होल असतात तर ते मोठे मोठे असतात, त्यामुळे आपल्याला धागा हा मोठा लागतो हे व्यवस्थित विण घट्ट बसण्यासाठी. ओके, तर आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे राऊंड आहेत हे आपल्याला साधारण 70 ते 75च्या दरम्यान करायचे आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे तुमचं दार आहे तसं 3 फुटी तोरण आपल्याला बनवायचं आहे, पण काही वेळेला काहींचं दार छोटं किंवा मोठं असू शकतं, तर तुम्ही मेजरमेंट घेतलं तरीही चालेल. 90 सेंटीमीटर साधारण तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. ओके, तर मी तुम्हाला आधी हे राऊंड वरचे कसे बनवायचे आहेत ते सांगणार आहे. यासाठी धाग्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला गोल्डन कलरचे 6 मणी घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. हे 6 मी गोल्डन कलरचे मणी घालून घेतलेले आहेत. आता जो मणी आपण सगळ्यात पहिला घातलेला आहे धाग्यामध्ये, हा जो पहिला मणी आपण घातलेला आहे याच्यातनं ऑपोजिट डिरेक्शननी आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. यानंतर धागा पूर्ण परत एकदा व्यवस्थित परत डबल फिरवून घ्यायचा आहे आणि यानंतर ह्याच्यावरच आपल्याला राऊंड हे बनवत जायचे आहे. तर आता मी ह्या मधल्या मण्यातनं किंवा कुठल्याही एका मण्यातनं सुई बाहेर काढून घेते. समोरच्या समोरच्या हा जो मणी आहे याच्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. यावर परत 6चा राऊंड तयार करण्यासाठी आपल्याला फक्त 5च गोल्डन कलरच्या मण्यांची गरज आहे, त्यामुळे मी 5 मणी घालून घेते. 4 आणि हे 5, 5 मणी मी घालून घेतलेले आहे. आणि ज्या मण्यातनं आपला धागा बाहेर निघतोय त्याच्यात ऑपोजिट डिरेक्शननी आपल्याला त्याच मण्यातनं सुई बाहेर काढायची. यानंतर परत काय करायचं आहे, धागा जो आहे तो 1, 2 आणि 3 म्हणजे परत समोरच्या मण्यातनं आपली सुई जी आहे ही बाहेर निघाली पाहिजे. त्यामुळे आपण ह्या 2 मण्यातनं आधी सुई बाहेर काढून घेऊयात आणि त्यानंतर हा जो मधला मणी आहे यातनं पण आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत आपल्याला ह्याच्यावर राऊंड करण्यासाठी परत 5 मणी घालायचे आहे आणि इथे राऊंड तयार करायचा आहे. अशी सेम स्टेप तुम्हाला रिपीट करत करत साधारण 70 ते 75 हे तुमच्या सोयीनुसार तुम्हाला हे राऊंड सगळ्यात आधी बनवून घ्यायचे आहेत. तर हे राऊंड तुम्ही बनवून घ्या. मी साधारण माझं दार मोठं असल्यामुळे 75 राऊंड बनवणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमचे राऊंड बनवून घ्या. यानंतर पुढे काय करायचं आहे हे आपण बघूयात. आता इथे मी 70 जे राऊंड होते आपले हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझे इथे बनवून झालेले आहेत आणि ही आपली अशी पट्टी तयार झालेली आहे. आता आपण सुरुवात करूया तोरण बनवायला. सुरुवातीला आता आपण सगळ्यात पहिल्या राऊंडपासून सुरुवात करणार आहोत. आपल्याला प्रत्येक वेळेला 1, 2, 3, 4 आणि 4 4 4 राऊंडमध्ये आपल्याला काम करायचं आहे. ओके, सर्वप्रथम आपल्याला हा जो पहिला राऊंड आहे या पहिल्या राऊंडमधला हा जो पहिला कॉर्नरचा मोती आहे यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे तुम्हाला समजावं म्हणून मी तुमच्या दिशेने दाखवते आहे अशा प्रकारे. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला 2 गोल्डन मोती घालायचे आहेत. आता इथे हे जॉईंट मोती असतात हे इथे वापरून टाका, म्हणजे हे जॉईंट मोत्यांचा इथे वापरही होतो आणि फोडायचीही गरज पडत नाही. दोन गोल्डन मोती घेतले, एक गुलाबी मोती, यानंतर परत 2 गोल्डन मोती, परत एक येलो मोती, आणि परत 2 गोल्डन मोती. अशा प्रकारे आपल्याला मोती घालून घ्यायचे आहेत. परत बघा एकदा, 2 गोल्डन मोती, 1 गुलाबी मोती, 2 गोल्डन मोती, 1 येलो मोती आणि परत 2 गोल्डन मोती. अशा प्रकारे 2 3 4 5 6 7 8, 8 मोती आपण इथे घालून घेतलेले आहेत. आता धाग्यामध्ये आपल्याला ही कॅप टाकायची आहे. तर ही कॅप टाकताना तुम्हाला अशा प्रकारे टाकायची आहे की ही फुलाची बाजू जी आहे ती आपली अशी खालच्या बाजूने यायला पाहिजे, अशी टाकू नका. त्यामुळे अशी घ्यायची आणि अशी सुई याच्यातनं इन्सर्ट करायची, म्हणजे तुमच्याकडनं चूक होणार नाही. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा अशा प्रकारे. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला गुलाबी रंगाचा गोंडा टाकायचा आहे, त्यामुळे या गोंड्यामधनं मी अशा प्रकारे सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते आणि हा गोंडा इथे आपण लावून देऊयात. आता ह्या गोंड्याला आपण इथे परत गुलाबी रंगाचा एक मोती घालून घेऊयात. इथे गुलाबी रंगाचा मोती इथे आपण घातला आणि ह्याच गोंड्यातनं पण थोडाशा शेजारच्या दुसरीकडच्या बाजूतनं आपण परत सुई बाहेर काढून घेणार आहोत आणि ती सुई या फुलातनं पण बाजूला काढून घ्यायची आहे. आता व्यवस्थित गोंडा घट्ट बसलेला आहे. परत आता हे जे सगळे मोती आहेत या सगळ्या मोत्यांमधनं सुई आता वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. सगळ्या मोत्यांमधनं एका वेळेला सुई निघणार नाही, त्यामुळे 5-6 5-6 मोत्यांमधनं काढली तरीही चालेल. तर हे 2 गोल्डन मोती राहिलेत, यातनं पण मी सुई वरच्या बाजूने बाहेर काढून घेते. आणि हा जो शेजारचा मोती आहे आता, म्हणजे हा पहिला मोती घेतला आपण, आता जो हा शेजारचा मोती आहे यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे तेही तुम्ही बघा. 2 गोल्डन मोती, 1 गुलाबी मोती, 2 गोल्डन मोती, 1 पिवळा मोती. आता परत हेच रिपीट करायचं. 2 गोल्डन मोती, 1 गुलाबी मोती, 2 गोल्डन मोती, 1 पिवळा मोती. परत हेच रिपीट करायचं. 2 गोल्डन मोती, 1 गुलाबी मोती, 2 गोल्डन मोती, 1 पिवळा मोती आणि आता लास्ट 2 गोल्डन मोती.
व्यवस्थित बघा मी कुठले कुठले मोती घातलेले आहेत ते. हे बघा, 2 गोल्डन 1 गुलाबी, 2 गोल्डन 1 पिवळा, परत 2 गोल्डन 1 गुलाबी, 2 गोल्डन 1 पिवळा. ही सेम स्टेप अगेन रिपीट, म्हणजे 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 20 मोती इथे आपण घालून घ्यायचे आहेत. यानंतर हा आपला पहिला राऊंड आहे, हा दुसरा राऊंड आहे, हा तिसरा आणि हा चौथा. चौथा राऊंड जो आहे यातला हा जो कॉर्नरचा मोती आहे यातनं आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे, यातनं सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. खूप जास्तही घट्ट ओढायचं नाहीये आणि खूप जास्तही लूज नाही सोडायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता व्यवस्थित परत लक्षपूर्वक बघा, मी धाग्यामध्ये परत 2 गोल्डन 1 गुलाबी, यानंतर परत 2 गोल्डन 1 पिवळा, परत 2 गोल्डन 1 गुलाबी आणि परत 2 गोल्डन. आता तुम्हाला मी परत एकदा दाखवते की मी कुठले कुठले मोती यामध्ये इन्सर्ट केलेले आहेत. 2 गोल्डन 1 गुलाबी, गोल्डन गुलाबी पिवळा, 2 गोल्डन 1 गुलाबी आणि 2 गोल्डन, असे 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 मोती आपण घातलेले आहेत. याच्यामध्ये 20 घातले होते, याच्यामध्ये आपण 11 मोती घातलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे तुम्हाला, हा पहिला राऊंड आणि हा दुसरा राऊंड, ह्या दुसऱ्या राऊंडमधला हा जो ह्या साईडचा कॉर्नरचा ह्या साईडचा मोती आहे यातनं आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला, परत धागा जो आहे त्या ह्या मण्यांमधनं फिरवून ह्या साईडला न्यायचा आहे. म्हणजे 1 2 3 4, 4वर आपण हे काम केलेलं आहे, पुढच्या 4 मोत्यांवर सेम काम आपल्याला रिपीट करायचं आहे. म्हणजे पुढचे 4 राऊंड कुठले असणार आहेत आपले, 1 2 3 आणि 4. आता मी हा धागा फक्त पुढे सरकवून घेते. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी फक्त सुई ही पुढच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आपले पहिले जे 4 राऊंड होते हे 1 2 3 4 यावर आपण एवढं काम केलेलं आहे आणि आता हा राऊंड, हे 4 राऊंड इथेच संपले. आता आपला पुढचा 4 राऊंडचा लॉट असणार आहे, म्हणजे 1 2 3 4. आता ही जी स्टेप आपण केलेली आहे ती आपला हा जो पहिला ह्या 4 राऊंडमधला पहिला जो राऊंड आहे त्याच्या पहिल्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची आणि इथे 2 गोल्डन 1 गुलाबी, 2 गोल्डन 1 पिवळा आणि 2 गोल्डन, त्याचप्रमाणे नंतर एक कॅप आणि इथे आपण आता इन्सर्ट करणार आहोत एक गुलाबी रंगाचा एक गुलाबी रंगाचा गोंडा. गुलाबी रंगाच्या गोंड्यावर तुम्हाला पिवळ्या रंगाचा मणी, इथे कसं मी गुलाबीवर आता हा मॅच होतोय, पिवळावर गुलाबी, तर म्हणून तसं याच्यावर आपण हा मोती घेऊ शकतो. याचप्रमाणे पुढच्या स्टेपमध्ये पुढे जाऊन आपल्याला ही जी स्टेप आपण रिपीट केलेली आहे ही स्टेप तुम्हाला इकडे याच्यावर रिपीट करायची आहे. परत पुढच्या चार राऊंडवर आपण जाणार आहोत आणि इथे आपल्याला हा गोंडा इन्सर्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे करत जायचं आहे. तर तुम्ही हे पूर्ण 70ही राऊंडवर हे पूर्ण करून घ्या आणि मग पुढे आपलं तोरण कसं दिसतंय हे आपण बघूयात. आता अशा प्रकारे इथे मी हे सगळे राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि इथे आपलं तोरणही पूर्ण झालेलं आहे. आता फक्त या रिंग्स आपल्याला कशा लावायच्या आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आता रिंग लावताना सगळ्यात आधी हा जो कॉर्नरचा राऊंड आहे या कॉर्नरच्या राऊंडमधला हा जो कॉर्नरचा मोती आहे, मधला मोती, या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे माझा धागा इथे बाहेर निघालेला आहे. ही रिंग घेतलेली आहे मी. या रिंगमधनं फक्त असं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि परत त्याच मोत्यातनं आता ज्या दिशेने आपला धागा खालच्या दिशेने बाहेर निघतोय तर आपल्याला वरून खालच्या बाजूने आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे. तर वरून खालच्या बाजूने मी सुई ही बाहेर काढून घेते आहे अशा प्रकारे. आणि आता काय करायचं आहे, एक दोन मोत्यांमधनं सुई फिरवून घ्यायची आहे परत आणि तिथे गाठ मारून धागा कट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे तुम्ही ह्या दुसऱ्या टोकावर सुद्धा हे जे हुक आहे किंवा रिंग आहे ही ॲड करून घ्या आणि अशा प्रकारे इथे जे आपलं मोत्याचं तोरण आहे हे पूर्ण झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा मोत्याच्या तोरणाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.